Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
Maharashtra Kranti News इम्पॅक्ट बातमी प्रसारित होताच अवैध दारू धंद्यावर घोटी पोलिसांचा छापा, हजारोचा मुद्देमाल नष्ट करत केला गुन्हा दाखल. इगतपुरी तालुक्यातील घोटी पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या बांबडेवाडी टाकेद येथे सुरू असलेला अवैध गावठी दारूचा धंदा महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या स्टिंग ऑपरेशनमुळे अखेर बंद झाला. या अवैध धंद्यामुळे स्थानिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजने बुधवार 27 ऑगस्ट रोजी स्टिंग ऑपरेशन करून राजू पोपट बांबडे व भीमाबाई बांबडे हे मिळून चालवत असलेल्या या धंद्याचा भांडाफोड केला होता. बातमी प्रसारित होताच घोटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांनी तातडीने कारवाई करत पोलीस पथकाला घटनास्थळी पाठवले. छाप्यातून पोलिसांनी तब्बल 45 लिटर गावठी दारू किंमत रुपये 4500 जप्त करून जागेवरच नष्ट केली. या प्रकरणी पोलिसांनी राजेंद्र पोपट बांबडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून गुन्हा रजिस्टर क्रमांक 301/2025, महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 ई प्रमाणे कारवाई करण्यात आली. फिर्याद पोलीस शिपाई योगेश रामदास यंदे यांनी नोंदविली. बातमी सकाळी प्रसारित झाल्यानंतर अवघ्या 4 तासातच पोलिसांनी तत्परतेने कारवाई केल्याने स्थानिक नागरिकांनी पोलिसांचे तसेच महाराष्ट्र क्रांती न्यूजचे आभार मानले आहेत. मात्र केवळ छापा पुरेसा नसून हा अवैध दारूधंदा कायमस्वरूपी बंद व्हावा अशी मागणी परिसरातील ग्रामस्थांकडून होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, घोटी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.